अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुम्हाला सर्वात आधी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सगळ्या यूट्यूबरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या परिवारालाही माझ्या गवळी कुटुंबातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
दादा, दिवाळीनिमित्ताने अ, सर्व मुं ब- बैल मुंबईला आलेत. भारत, रैना, बाजी, जलवा. अ, कसं काय नियोजन झालं मुंबईला उतरायचा?
बघ, दीपावली पोळा म्हणजे आपला एक पारंपरिक सण आहे आणि त्या सणाला आपली लक्ष्मी आपल्या दारात असली पाहिजे.
हं.
आपण चार ते सहा महिने वरती बैल ठेवत असतो घाटावरती, पण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या आधी मी बैलांना उतरवतो.
हां.
लक्ष्मीपूजनच्या आधी गोट्यात लक्ष्मीपूजनच्या आधी पुजतो. आज दीपावली पोळीला पुजतो, कारण आपला हा पारंपरिक दीपावलीचा सण आहे आणि ह्या सणाला आपले लक्ष्मी आपल्या गोठ्यावरती असली पाहिजे.
तर सर्व न नंदी उतरवले, अ, रैना, बाजी यांचे कसं काय रु- आता रुटीन चालू आहे?
बाजीला दसऱ्याच्या आधी उतरवला होता, एक दोन ते तीन दिवस आधी दसऱ्याच्या उतरवला बाजीला.
हं.
बाजी आता जवळजवळ मला वाटते एक पाच ते सात शर्यती झाल्या, सहाचे सहा गुलाल झाले, एकही गाडी पडली नाही.
हां.
त्याच्यानंतर आता आपण जलवा रैनाला उतरवला आहे, भा भारतला उतरवला. याच्यापुढे मुंबईमधला नियोजन बघू.
अ, दादा, अ, बाजी थोडा मध्यंतरी कालामध्ये कमी दिसत होता आणि आता लगातार सागोला घेतो. काय झालं होतं नक्की बाजीला?
बाजीला आहे तर खरं तर आम्ही आरामावरती ठेवला होता.
हां.
मध्यंतरी काळात तो थोडा आजारी होता, मग डॉक्टरने त्याला सांगितलं तर जास्ती जितका आराम द्याल तितका तो रुटीनला येईल ना.
हां.
त्याला खऱ्या अर्थाने तर चार ते सहा महिने त्याला आरामावरती ठेवला होता.
हं.
फक्त फेरे चालू होते त्याचे, एक हात फेरा महिन्याच्या गॅपमधून असे एक दोन फेरे असायचे त्याच्या.
अ, यावर्षी आपल्याला भारत मुंबईमध्ये पळताना दिसणार का?
नक्कीच ही चारी नंदी आपल्या मुंबईमध्ये पळताना दिसतील.
हं. अ,
नामांकित एखाद्या मैदान मोठा असेल वरती घाटावरती तर चारी बैलांचं नियोजन मुंबईमधून तिकडे केला जाईल.
हां. दादा, रैना आता दोन्ही खाती पब्लिक पळतो, कसं काय नाही रैनाचं नियोजन चालू आहे?
रैना आता दोन्ही खांदी पब्लिक पळतो आणि मुंबईमध्ये तर तो जास्ती पळतो आहे.
हां.
म्हणजे जो आपण तीन फेऱ्याच्या मैदानाला पळवतो तर तो जितकी पब्लिक चिटकून असेल तितका तो जास्ती पळतो, त्याची एक खासियत आहे.
हां. हां.
आणि तीन फेऱ्याच्या म मैदानात थोडा तो पळतो, पण जो मुंबईमध्ये पळतो ना तो तिथे तीन फेऱ्याच्या मैदानाला तेवढा ती गती दाखवत नाही.
हं.
म्हणजे नव्वद टक्के तिथं ती गती दाखवतो आणि ती शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के मुंबईमध्ये गती दाखवतो रैना.
अ, दादा, आता चार नंदी आपल्या गोट्यावरती आहेत, यांचं कसं काय नियोजन होतं? कारण की चार नंदी सांभाळणं खूप अवघड असतं.
एवढी सगळी चाहते आहेत त्यांचे, ते नियोजन काय आहे, नियोजन तर सगळीच करणार आहेत.
हं.
एवढ्या चाहत्यांना त्याच्यावरती प्रेम आहे, भारतवरती, रैनावरती, बाजीवरती, ते सगळी नियोजन करणारीच व्यक्ती.
दादा, भरपूर दिवसानंतर भारत मुंबईला आला, कसा आनंद होत वाटतो?
आनंद म्हणजे त्याच्यावरती हा समुदाय जो प्रेम करणार आहे माझ्यावरती, माझ्या भारतवरती, रैनावरती, बाजीवरती सगळे प्रेम करणारी व्यक्ती ही जी आहेत ही सगळी घरातलीच आहेत माझ्या, अशी समजा.
हं. अ, दादा, आता भारत कंटिन्यू आता पुन्हा एकदा गुलालामध्ये राहायला लागला, काय सांगाल?
आनंद होतो.
हं.
जो जो काल त्यांनी गाजवला होता रैना आणि बाजीने, तर तो आता म्हणजे बाजी आल्यापासून बाजीने सतत पाच ते सहा गुलाल केले.
हां. हं.
पोरांना खूप आनंद होतो, एकही गाडी पडली नाही आणि लक आहे त्याला, गुलालाची लक आहे, खूप गुलालाला हावरा येतो.
हं.
धाग्या धाग्यात तरी तो तोंड लावून तो निकाल घेतोच.
आणि आपला भारत पण आता घाटावरती सतत गुलाल गुलालामध्ये राहतो, काय सांगाल त्याबद्दल?
पहिल्यापेक्षा आता तो रुटीनला आला आहे चांगल्यापैकी आणि तीन फेऱ्याच्या मैदानात आता लगातार त्यांनी तीन ते चार मैदान केले.
हां.
एक नंबर केला, दोन नंबर केला, तीन नंबर केला, सतत म्हणजे असे लगातार तीन ते चार मैदानात त्यांनी सतत गुलालात आहे.
जसा भारत आधी म्हणा म्हणायचे की भारत गुलाल किंग आहे, तर पुन्हा एकदा ही रुटीन चालू झाली गुलालासाठी, काय सांगाल?
हां, शंभर टक्के सगळ्यांचा प्रेम आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. त्याच्यावरची जे काय इडापिडा असेल ती ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की हा भारतचा समुदाय आहे प्रेम करणारा, हा असाच राहू दे आणि त्यांची हौस, त्यांच्या गुलालाचा जो मोप असतो तो सतत त्यांनी गुलाल करावा अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हं. दादा नऊ तारखेला मैदान पडले फॉर्च्युनरचा, तिथे कसं काय नियोजन आहे?
मैदानात नियोजन तर झालं आहे.
हां.
भारत म म्हणजे घरचीच गाडी पळणार आहे शक्यतो.
हां.
जलवा आणि भारतचीच गाडी तीन फेऱ्याच्या मैदानाला पळणार आहे आणि रायनाचा पायरा झालेला आहे बऱ्यापैकी.
हं, हं.
आणि बाजीला मुंबईमध्येच ठेवणार आहे, कारण तो सगळं तिकडे गेलं तर मग पोरं नाराज होतात.
हां.
मुंबईच्या मुलांची पण हौस व्हायला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी तो बाजी खास मुंबईला मुलांच्या हौसीसाठी ठेवलेला आहे.
दादा या आधी आता मैदानी पडतात फॉर्च्युनर थारची, जेव्हा भारत पळत होता तेव्हा जरी मैदानात पडले असते तर काय वाटतं मग, काय झालं असता?
<laughs> तर हा काय सांगायला आपल्याला नकोच, म्हणजे जनतेनेच उत्तर दिलं असता का भारत आणि सुंदर जीवा ती जी गाडी पळत होती त्यावेळी जर अशा बक्षिसं असत्या तर सांगून नंबर आणि नंबरची बक्षीस घेतली असती.
हां. हं. हं. सांगून घेतले असते का?
हां,
तर ते गती आहे ती गती लावतो का भारत आता पुन्हा एकदा?
आता बऱ्यापैकी म्हणजे ती गती जी पहिली गती होती सुंदरची आणि भारतची तिच्यापेक्षा म्हणजे एक नव्वद टक्के ते ओकेच आहे असं माझं म्हणणं आहे.
हं. तर भारत सुंदर नंतर तुम्हाला आवडणारी कोणती जोडी होती?
भारत सुंदरनंतर म्हणजे मला अशी म्हणजे एकमेव अशी दटून पळणारी एक पण नाही जोडी आजपर्यंत बघायला भेटली.
हां.
म्हणजे जो जुगा जो जमला होता, जसा रायना आता पळतोय प्रत्येक पायऱ्यामध्ये, तसं रायनाला प्रत्येक पायऱ्याला बैल बदलून टाकायला लागतो, कारण प्रत्येक पायऱ्यामध्ये तो वाढत असतो.
हं. हं.
आणि भारत आणि सुंदरची जी गाडी पळत होती ती म्हणजे एक जीव पळत होती गाडी, ती ती सतत अशी दोन वर्षे गाडी सतत पळाली.
हां.
आम्ही दोन्ही मालकांना म्हणजे सुभाष तात्या मांगडे आणि मला कधी असं वाटलं नाही का आपण गाडी फोडून दुसऱ्या पायऱ्या पायऱ्यामध्ये पळवा, किंवा चाहत्यांना सुद्धा अशी म्हणजे चाहते स्वतः बोलायचे का शेट गाडी फोडू नका, गाडी चांगली पळते.
दादा आता मास्तरांचा महिब्या हा देखील रिकॉर्ड झाले, महिब्या आणि भारत ही गाडी पण चांगली पळते, कधी पळताना दिसणार?
हो हो, शंभर टक्के ती नक्की गाडी पळेल. तात्या आपला मा मास्तरचं जे महिब्या आहे ते आपल्या घरातलेच आहेत आणि तेही कधी पण बैल मागले तर त्यांना नाही बोलत नाही आपण किंवा तेही आपल्याला नाही बोलत नाही. त्यांचाही खूप प्रेम आहे भारतवरती, जसं आपला मैब्यावरती प्रेम आहे.
दादा, मला वाटतं महान भारत केसरीला ती गाडी पाहिली होती लास्ट, तोच त्यांचा शेवटचा स्पीड होता.
शंभर टक्के ती गाडी त्याच मैदानात पळाली आणि त्या बाय मैदानापासून दोन्ही बैल दुखावले, आजारात गेले आणि तो पण थोडा म्हणजे मैब्याचा पण कमी काळ झाला आणि भारतचा पण पडता काळ आला.
हां. हं.
त्यामुळे दोन्ही बैल आता बऱ्यापैकी रिकवर झालेली आहेत आणि एखाद्या चांगल्या मैदानाला नक्कीच ती गाडी पळेल.
आता कशी पळेल, काय वाटतो मला अंदाज त्या गाडीचा?
ती गाडी जशी भारत सुंदर पळाला ना, त्याच्यानंतर एक वेळा आपण एक नाही दोन मैदान आपण मैब्यामध्ये पळालो आणि दोन्ही मैदानामध्ये आपण नंबर केला, एक नंबर.
हं.
एक वेळा बुलटचं मैदान होता, तिथं मैबाने आणि भारतने एक नंबर केला होता.
हां.
त्याच्यानंतर मला वाटते पावसाळ्यामध्ये एक नामांकित मैदान होता, त्या मैदानाचं नाव नाही आठवत, पण तिथे पण त्यांनी गुलाल केलेला आहे.
हां.
आणि त्याच्यानंतर ही भारत केसरी जो वडपीला दोन्ही बैलांनी जो जी गती लावली होती, म्हणजे
हां. हां.
तिथले असलेले नियोजन करणारे आयोजक कमिटी, समालोचक आणि तिथली जनता सगळी हेच तोंडात होता का भारत आणि मैब्याच एक नंबर करून एक नंबरचा पारितोषिक घेणार.
हं.
पण
अ, दादा.
ईश्वराच्या पुढं काय नाही, ज्या पायाला लागला आणि बॅड लक त्यांची असं म्हणावं.
हं. अ, दादा, भारतच्या गाडीवरती अच्युत ड्रायव्हर का दिसत नाही आता?
अच्युत ड्रायव्हरचा विषय काय नाही, अच्युतचा त्याच्यावर प्रेम आहे असं काय नाही.
भारत. हां.
अच्युतच आता मध्ये मध्यंतरी काळात तो गाडीवरती कुठे बसत नव्हता. आता आता तो मागच्या मैदानात मी त्याला बघितला आणि बसेल, त्याला काय असा कुठला काही विषय नाही का असं का अच्युतचे आपले संबंध खराब झाले अशातला काहीच नाही आहे.
हां. दादा, भारत कोणत्या ड्रायव्हरवरती जास्त पळतो?
सुरुवातीला तो बारीक ड्रायव्हर बिंजोडच्या गाड्यांनी चांगला पळाला, तीन फेऱ्याच्या पण बारीक ड्रायव्हरनी पण बरेचसे मैदान त्यांनी एक नंबर केले.
हां.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर दिलीप दिलीप ड्रायव्हर शिरसोडीचेच दिलीप नानांनी तर जवळजवळ म्हणजे ही हिंदकेसरी जो जोडी केली आणि स्वतः हिंदकेसरी होत्याच, परत सप्त हिंदकेसरी या जोडीला केले.
हं. हां.
बरेचसे मैदानामध्ये म्हणजे हिंदकेसरी मैदानामध्ये गुल पट गुलाल पटकावला.
हां.
त्याच्यानंतर धुऱ्या ड्रायव्हर बसला आहे, भैया ड्रायव्हर बसला आहे, अच्युत ड्रायव्हरनी बरेचसे मैदानात एक नंबर केले.
हं.
असे बरेचसे ड्रायव्हर आहेत की त्यांनी भारतवरती बसून एक नंबर केलेले आहेत.
दादा, आता मुंबईवरती मुंबईला तुम्ही बैल आणलेत, म्हणजे जास्त पुकार तर मुंबईमध्ये राहील का?
हो नक्कीच. आता बैलाचा तसं वय पण झालेलं आहे, बरीचशी जनता बोलतात का शेट्टींनी जो नाव केलं आहे त्याला आराम द्या, पण आराम नाही देऊ शकत.
हां. हं.
आराम दिला तर तो एखादा व्यक्तीच व्यायामात नाही राहिला तो तो त्याचे म्हणजे आजार चालू होतात. तसं त्याला सराव चालूच पाहिजे, म्हणून त्याला मुंबईमध्ये पळवलं जाईल आणि बऱ्यापैकी त्याला आराम पण असणार आहे.
हं. दादा आता भारतचं नक् किती वेळ झाला आता आता?
आता आपल्याकडे जवळजवळ सहा वर्ष झाले त्याला, आणि घ्यायच्या आधी एक दोन ते तीन वर्षाचा असेल, म्हणजे सात ते आठ वर्षे धरून चालू.
हां का? हं.
हा नऊ, मला वाटतं नववा वर्ष चालू आहे त्याला.
भारतला का? अजूनपर्यंत त्याचा फिटनेस आणि रुबाब आहे तसंच आहे.
हो, त्याची शरीरसृष्टी जी आहे ती वेगळी आहे जरा बैलांपेक्षा.
हं.
चौरंगी शरीर आहे त्याचा आणि रुबाब शरीर आहे. त्याला तुम्ही दहा दिवस जरी खायला नाही घातला तरी त्याची तब्येत तशीच दिसेल.
हां का? दादा, तुमच्या जीवनामध्ये भारत आल्यापासून काय बदल घडला?
भारत माझ्या जीवनात आल्यापासून खूप काय बदल झाला.
हं.
जे ही समुदाय आहे, जो प्रेम आहे, हा भारतमुळेच आहे.
हं.
आपण आपल्या कष्टाने जे काही कमवलं आहे त्याच्यापेक्षा भारतने खूप काही दिलं आहे.
हां.
जिथे जाऊ तिथे आपल्याला जी इज्जत असते ती भारतमुळे आहे.
हां.
एखाद्या कार्यक्रमाला म्हणा किंवा कुठल्या फंक्शनला जिथे गेलं तर भारतचा मालक म्हणून आपल्याला ओळखला जातो, ती इज्जत दिली जाते. पण भारतने जी जीवनात आपल्याला जी इज्जत कमवून दिले ते आपण आपल्या म्हणजे जी कमवले त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपल्याला त्यांनी ती इज्जत कमवून दिलेली आहे.
हं. दादा, काही नवीन खरेदीचा विचार आहे की ना आता?
नवीन खरेदीचा जो विचार आहे, पण इथेच आपल्याकडं आता पाच आहेत, <laughs> यांचंच नियोजन योग्य व्हायला पाहिजे हा माझा मत आहे.
हां. हां.
ज्यावेळेस भारत <laughs> रिटायर होईल एकदम त्यावेळेस नवीन खरेदी होईल.
हां. दाद हां.
खरेदीला तर आपल्याला भरपूर फोन येतात, पण आता मीच थांबवले. सध्या ह्यांचंच नियोजन व्हायला पाहिजे योग्य.
दादा, तुमच्या गावी सगळी म्हैसुरी बैल का येतात?
म्हैसुरी जनावराचं असं काय नाही, आपल्याला पाहिजे तो खिल्लार त्या जातीचा भे भेटलाच नाही. मी बरेचसे म्हणजे खिल्लार बघितले, एखादी खिल्लाराची पण खरेदी पण झाली होती आपली, पण ती जी गती पाहिजे ना ती नाही आहे.
हां. हं.
म्हणजे जी गती पाहिजे आपल्याला, माझ्याकडं याच्या आधी म्हैसूरच्या आधी खिल्लारच जोडी होती, हरण्या राजा म्हणून, दोन्ही पांढरी आणि दोन्ही सिंगा बिंगाला एकदम सेम सेम होते.
हां. हं. हां.
त्यांनी म्हणजे माझ्या वडिलांच्या वेळीस माझ्या काकांनी खूप हौस केली आणि मुंबई खूप गाजवली होती त्या जोडीने आपल्या बिनजोडची.
हं.
तशी आम्ही एखादा बघतोय पण तसा काय भेटतच नाही आपल्याला खिल्लार.
हां का?
तशी खिल्लार जर वस्तू भेटली तर नक्कीच आपण त्याची खरेदी करू.
दादा, आता भारतला म्हणजे मुंबईमध्ये आरामावर काढला जाईल का का कसं काय?
हां, शंभर टक्के आरामावरती काढू आपण. भारतचं नियोजन बऱ्यापैकी मै मुंबईमध्येच होईल आता.
हां.
पोरांची सगळ्यांची इच्छा आहे, घरच्यांची पण, का आता भारतला तीन फेऱ्याचं मैदान कमी करून मुंबईमध्येच पळवावं.
म्हणजे जास्तीत जास्त आराम दिला जाईल.
हां,
दादा, मग कसं काय मुंबईला आतून पळवणार की पब्लिकने?
सध्या तर आपण त्याला आतूनच पळवणार आहे, कारण आपल्याकडे पब्लिकची सगळी बैलं आहेत.
हं. हां.
चारीच्या चारी बैला, भारत झाला, जलवा झाला, बाजी झाला, रैना झाला, ही सगळी पब्लिकचीच बैलं आहे.
हं.
आता बाजी आणि रैना आम्ही पळवत होतो, त्यामुळं बाजीला आम्ही आतून पळवत होतो. आता चार गुलाल झाले, चार बाजीचे पब्लिकवरून आणि दोन गुलाल आतून झाले.
हां का, म्हणजे बा बाजी पुन्हा एकदा रुटीनला लागला पब्लिकला.
हां, पुन्हा एकदा रुटीनला लागला आणि पब्लिकवरूनच पळतो बाजी, पण रैनामुळं आम्ही त्याला आतून टाकत होतो. आता जालवा पण आपला आहे, हा पब्लिकवरचाच बैल आहे.
मग रै हां का, रैना बाजी कधी गाडी पळणार दिसणार आपल्याला?
नक्कीच लवकरच पळताना दिसेल मुंबईमध्ये ही रैना बाजीची गाडी.
हं.
एखादा घरच्या गाडीचा गुलाल दिसेलच, होईलच.
घेऊया. मला वाटतं नानांची जास्त हौस आहे घरची गोळं घ्यायची.
हो, जास्ती करून आपण पैरत बैल, मी मागेच सांगितलं की आपल्याला पैरत बैल पळवायला आवडत नाही, कारण पैरेकरी कधी होकार बोलतात, कधी नाकार बोलतात, कधी चौकशी करत राहतात.
हां.
आणि पैरेकरांचे काही मागची जे असते ते मग यांचा कमी पळाला, आपला जास्ती पळाला, मग त्याच्यात वादविवाद होत असतो.
हं. हं.
त्याच्यामुळं मी जास्ती करून आपली स्वतःचीच घरचीच बैलं पळवतो. त्याच्यासाठी मी सारखी माझी खरेदी चालूच असते, काय याच्यात हा पळ, त्याच्यात तो पळ, त्याच्यामुळं मी खरेदी चालूच ठेवली.
हं. आता पण तुमच्या जाऊन पाच बैल आहेत, तरी पण त्यांचं नियोजन योग्य तो होतो.
हो नक्कीच, कारण घरचीच माझे चुलत भाऊ आहेत, भाऊ आहेत, तेच जातात मैदानाला.
हं.
मी तर आता जवळजवळ हे पाच सहा मैदानाला गेलोच नाही.
हं.
बाजीचे सहा गुलाल झाले, पण मी अजूनपर्यंत मैदानात गेलोच नाही. माझे भाऊच करतात जाऊन मैदानामध्ये नियोजन आणि तेच मैदानाला घेऊन जातात.
दादा, तुमच्या भावाचा ओम देखील चांगला बोलतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, ओम चांगला पळतो. म्हणजे गेल्या वर्षी आमच्याकडून थोडीशी चुकी झाली सुट्टीमध्ये, नाही तर चांगला गुलाल होणार होता.
हं.
रायना आणि ओमची गाडी आम्ही पळवली होती, पण आमच्या सुट्टीमुळे, आमच्या चुकीमुळे ते गाडीचा गुलाल पडला. ओम चांगला पळतोय, दोन्ही खांदी तो पण पळतोय, पब्लिकवरून पण पळतो, आतून पण पळतोय.
दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा आणि आई एकविरा प्रार्थना करतो की भारत तुमचा असंच अजून नाव करो.
तुम्हालाही खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा आणि असंच तुम्ही आमच्या <laughs> भेटीला आमच्यावरती प्रेम सदैव राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.